महासंग्राम लोकसभेचा 2024 शिरूर. शिरूर लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना, आरपीआय, रासपा आणि मित्रपक्ष प्रणित महायुती यांच्या वतीनं 1 एप्रिल रोजी मंचर, पेठ, कळंब पंचायत समिती कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मेळाव्यासाठी महायुतीचे सर्व कार्यकर्ते हजर होते. शिरूर लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचाराच्या पार्श्वभूमीवर 1 एप्रिल रोजी कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यकर्ता मेळाव्याला आंबेगाव तालुक्यातील महायुतीचे विविध नेते, पदाधिकारी हजर होते. मंचर पंचायत समिती कार्यकर्ते मेळावा संध्याकाळी 4 वाजता शिवगिरी मंगल कार्यालय या ठिकाणी पार पडलाय. पेठ पंचायत समिती कार्यकर्ते मेळावा सकाळी 9 वाजता हॉटेल हेरिटेज पेठ इथे संपन्न झाला आहे. तर कळंब पंचायत समिती कार्यकर्ता मेळावा संध्याकाळी 6 वाजता माऊली हॉटेल पुणे नाशिक हायवे एकलहरे या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलंय. स्वप्नील जाधव, सी 24 तास, मंचर.